एक मिनिट.
पदाचा राजीनामा आपण मागे घेतला आहे का?
हा, त्याबद्दल
नाराजी दूर झाली?
मी म्हटलं अजूनही अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन. अजून मी जे माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट बघत आहे.
समाधान झालंय?
नाही, पण नाही की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार यात किती तथ्य आहे?
अजून असं काही अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाहीये. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही.
नाही, पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर्स आहेत का?
विचारणा विचारणा झाली आहे का?
नाही, ते मी नाही सांगू शकत. पण एवढंच आहे की अजून
नाही पण अ, तुम्ही पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ही नाराजी होती का?
हिंदीत पण बोला.
चर्चेला वेळ देत नाही कारण
नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं. मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण ते झालं नाही, त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटणार नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी तर वहिनी
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की विधानसभा निवडणुकी वेळेसच या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती. तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात?
नाही, असं काही नाहीये.
मला
हिंदी
वहिनी वहिनी तुम्हाला
शेवटचा
हिंदी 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 में
न भेटता निघून गेल्या.
शेवटचा
ताई ताई ताई
हिंदी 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 ओ ओ ताई, हिंदीत करो, हिंदी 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 करो, हिंदी.
पदाचा राजीनामा पदा
वहिनी तुम्हाला न भेटता निघून गेल्या.
हिंदी में जानना चाहेंगे, आज आप Uddhav Thackeray से मिले, आपकी क्या बातचीत क्या
तुमच्या चर्चा वहिनींनी करणं अपेक्षित होतं.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक
एक मिनिट.
बातचीत हुई?
मिनिट. पदाचा राजीनामा आपण मागे घेतला आहे का?
हा,
मी
नाराजी दूर झाली?
त्याबद्दल
म्हटलं अजूनही अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन. अजून मी जे माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट बघत आहे.
समाधान झालंय?
नाही, पण नाही नाही पण तेजस्वी मॅम,
समाधान झालंय?
मी म्हटलं ना, वाट बघते आणि मग नंतर मी निर्णय घेईन.
मॅम स्थानिक स्तरावर तुमची काय नाराजी आहे जी तुम्ही पत्रात म्हटलेली आहे?
ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल.
नाही, कोणाविषयी तुमचा आक्षेप आहे स्थानिक स्तरावर?
ते मी साहेबांना सांगितलेलं आहे काय आहे ते.